आज आपण अजून एक लॅपटॉपचा अनबॉक्सिंग घेऊन आलेलो आहे. तो एच पीचा ओमनीबुक सिरीज असणार आहे. जो ओमनीबुक सिरीज मध्ये जर समजा तुम्ही क्रिएटर साठी यूज करणार असेल तर डेफिनेटली हा लॅपटॉप तुमच्यासाठी युजफुल राहणार आहे. आणखी याच्यामध्ये जे फीचर्स दिलेले आहेत तो म्हणजे फोर्टीन इंच मध्ये with X three sixty foldable laptop असणार आहे आणि हा विथ चार्जेबल पेन सोबत प्रोव्हाइड केलेला आहे. त्यामुळे तुम्हाला पेन सुद्धा याच्यामध्ये प्री इन्स्टॉल फ्री मध्येच भेटतो. विथ टच स्क्रीन आहे, त्यामुळे इझिली तुम्ही एक्स थ्री सिक्स्टी करून रेग्युलर वर्किंग साठी आणि टच स्क्रीन वर्किंग साठी तुम्ही यूज करून लॅपटॉप हा घेऊ शकताय. जर ह्या लॅपटॉपची कम्प्लिटली डिटेल आपण या लॅपटॉपमध्ये व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच एंड पर्यंत बघा. याचा पहिल्यांदा आपण अनबॉक्सिंग डिटेल चेक करून घेऊया, त्याच्यानंतर याचे कम्प्लीट रिव्ह्यू चेक करून घेऊया.
या लॅपटॉपच्या बॉक्सवरती ऑल डिटेल्स आता आपण चेक करून घेऊया. या लॅपटॉपचं तुम्ही मॉडेल नंबर बघू शकता, H P OmniBook five flip laptop आहे हा फोर्टीन इंचमध्ये. F P zero seven eight nine T U याचं मॉडेल नंबर आहे. याचे बाकीचे अदर जे ऑल डिटेल्स आहेत ते लॅपटॉप आपण ओपन केल्यानंतर चेक करू घेणारच आहे. याचा मेन ॲडव्हान्टेज म्हणजे हा टू के मध्ये मॉनिटर येतो. तर मेन ॲडव्हान्टेज याचा ते आहे बॉक्स पॅक याचा ब्लॅक कलरमध्ये राहतोय, जो नवीन सिरीजमध्ये याचा बॉक्स लॉन्च झालेला आहे. बॉक्स ओपन केल्यानंतर यामध्ये कोणकोणते डिटेल्स आहेत ते चेक करून घेऊया. याच्यामध्ये एक ब्लॅक कलरचं पाऊच आपल्याला भेटलेला आहे, जे ओमनीबुकमध्ये फर्स्ट टाइम एक नवीन काय तर कंपनीकडून प्रोव्हाइड झालेलं. तर ह्याच्यामध्ये त्यांनी नवीन क्रिएटिव्हिटी म्हणजे ह्याच्यामध्ये ते मॅन्युअल जे आपल्याला रेग्युलर प्रोव्हाइड केलेलं ते बॉक्स पॅकमध्ये आता प्रोव्हाइड केलेलं आहे. त्यानंतर तुम्ही चेक करू शकताय तो म्हणजे हा रिचार्जेबल पेन. तर रिचार्जेबल पेन सुद्धा आपल्याला ह्यामध्ये कंपनीकडून प्रोव्हाइड केलेला आहे, जो फ्री ऑफ कॉस्ट आपल्याला प्री इन्स्टॉल म्हणजे बॉक्समध्येच प्रोव्हाइड केलेला असतो. तो तुम्ही टचसाठी यूज करून घेऊ शकता. त्यानंतर आपण ह्या बॉक्समध्ये आपण चेक करू शकताय की बाबा एक पॉवर केबल एक प्रोव्हाइड केलेली बघायला भेटेल. टाईप सी चार्जर प्रोव्हाइड केलेला आहे विथ सिक्स्टी फाय वॅटमध्ये अडॅप्टर हा प्रोव्हाइड केलेला आहे. आणि हा आपला लॅपटॉप. लॅपटॉपच्या बेसला आपण डिटेल चेक करून घेऊया. या साईडला तुम्हाला स्टिकर जे टॉपला येत होतं ते आता बेसमध्ये बघायला भेटेल. त्यासाठी सर्व सपोर्टचं स्टिकर, विंडो स्टिकर आणि लबरच्या ग्रीड तुम्हाला दोन्ही साईडला स्टेबल लॅपटॉप ठेवण्यासाठी बघायला भेटेल. त्यानंतर हीट आउट किंवा हीटचे ग्रीड तुम्हाला कूलिंगसाठी बेसमध्ये साऊंडचे दोन्ही साईडला स्पीकर प्रोव्हाइड केलेले आहेत, जे बॅकग्राऊंडला प्रोव्हाइड केलेले होते सेम त्या पद्धतीने तुम्हाला बेसमध्ये साऊंड ग्रीड बघायला भेटेल.
लॅपटॉपच्या लेफ्ट साईडचे पोर्ट तुम्ही चेक करू शकता. एक U S B port provide केलेला आहे, तो थ्री पॉईंट झिरोचा पोर्ट असणार आहे. एक H D M I port provide केलेला आहे, तो डिस्प्ले आउट काढण्यासाठी प्रोव्हाइड केलेला आहे. त्यानंतर टाईप सीचे दोन पोर्ट तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतील. यामध्ये चार्जिंगसाठी एक प्रोव्हाइड केलेला आहे आणि एक डिस्प्ले आउटसाठी टाईप सी पोर्ट प्रोव्हाइड केलेला आहे. त्यानंतर आपण लॅपटॉपच्या राईट साईडचे पोर्ट चेक करून घेऊया. या ठिकाणी तुम्हाला एक U S B port provide केलेला आहे आणि मायक्रोफोन हेडफोनसाठी एक जॅक प्रोव्हाइड केलेला आहे. त्या ठिकाणी तुम्ही मायक्रोफोन हेडफोन सुद्धा कनेक्टिव्हिटी करू शकता. डिस्प्ले जो प्रोव्हाइड केलेला आहे तो फोर्टीन इंच मध्ये टू के डिस्प्ले प्रोव्हाइड केलेला आहे. मल्टी टच इनेबल याच्यामध्ये आहे. त्यानंतर I P S edge to edge display glass याच्यामध्ये प्रोव्हाइड केलेला आहे फुल. त्यानंतर थ्री हंड्रेड निटचा ब्राईटनेस याच्यामध्ये प्रोव्हाइड केलेला आहे या डिस्प्लेमध्ये. वेबकॅम जो प्रोव्हाइड केला तो five M P I R camera याच्यामध्ये प्रोव्हाइड केलेला आहे with temporal noise reduction and digital microphone याच्यामध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. या लॅपटॉपच्या ऑल डिटेल्स आता आपण चेक करूया. याच्यामध्ये जो प्रोसेसर प्रोव्हाइड केला तो I फायमध्ये थर्टीन जनरेशन प्रोव्हाइड केलेला आहे. वन थ्री थ्री फोर यूचा प्रोसेसर याच्यामध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. हा up to four point six गिगाहर्ट्झपर्यंत जातोय. याचा बेस स्पीड तुम्ही one point three zero check करू शकताय आणि हा टेन कोर आणि ट्वेल्व थ्रेड सोबत प्रोसेसर याच्यामध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. विथ इंटेल टर्बोबूस्ट टेक्नॉलॉजी सुद्धा याच्यामध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. या लॅपटॉपमध्ये जे रॅम प्रोव्हाइड केले ते सिक्स्टीन जी बीची रॅम याच्यामध्ये प्रोव्हाइड केलेली आहे, जी डी डी आर फाईव्हमध्ये असणार आहे पाच हजार दोनशे मेगाहर्ट्झमध्ये. डुएल सॉकेट, दोन्हीच्या दोन्ही सॉकेट फुल आहेत. हे ऑलरेडी ऑनबोर्ड रॅम आहेत, त्यामुळे तुम्हाला फ्युचरमध्ये अपडेट करणार करता येणार नाही, करायची पण काय करणार नाही. Sixteen G B D D R five almost ठीक आहे. त्यानंतर एस सी डी जी प्रोव्हाइड केलेले ते फाय हंड्रेड ट्वेल्व जी बीचे एस सी डी याच्यामध्ये प्रोव्हाइड केले, ते जेन फोरवाले एस सी डी याच्यामध्ये असणार आहे. त्यानंतर वायफाय सिक्स सी प्रोव्हाइड केलेला आहे आणि ब्लूटूथ फाय पॉईंट थ्री याच्यामध्ये कॉम्बो प्रोव्हाइड केलेला आहे. जी पी यू जो ग्राफिक्स कार्ड जे आहे ते Intel Iris Xe graphics card या लॅपटॉपमध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. जे ग्राफिक्स कार्डबद्दल तुम्ही माहिती चेक करत असाल तर एक्सीचं ग्राफिक्स कार्ड आहे याच्यामध्ये प्री इन्स्टॉल असणार आहे. कीबोर्ड जो प्रोव्हाइड केलेला आहे तो फुल साईजमध्ये बॅकलाईट कीबोर्ड प्रोव्हाइड केलेला आहे, ज्यावरती एफ फोर की ही बॅकलाईट ऑन आणि ऑफ करण्यासाठी प्रोव्हाइड केलेला आहे. फुल साईजमध्ये backlight with soft grey keyboard याच्यामध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. टचपॅड तुम्ही बघत असाल, बिग टचपॅड प्रोव्हाइड केलेला आहे, ज्यामध्ये तुम्ही two finger three finger easily तुम्ही वर्कआउट करू शकताय. आणि तुम्हाला लॅपटॉपच्या टॉपवरती एक स्टिकर बघायला भेटेल, ते इंटेल कोर I फायचं स्टिकर फक्त बघायला भेटेल हे. त्यानंतर ओमनीबुक फाईव्ह एक मेन्शन केलेलं आहे नवीन सिरीजमुळं, याच्यामध्ये ओमनीबुक फायचं एक तुम्हाला लोगो याच्यामध्ये बघायला भेटेल.
हा लॅपटॉप कम्प्लिटली मेटल मध्ये राहणार आहे, त्यामुळे जे ऑल डिटेल्स आपण सांगितलेलेच आहेत. जर समजा तुमच्या रिक्वायरमेंट कोणत्या वेगळ्या असेल, तुम्हाला दुसऱ्या कोणत्या लॅपटॉपचा अनबॉक्सिंग रिव्ह्यू पाहिजे असेल तर कमेंट सेक्शन मध्ये आपल्याला नक्कीच कळवा, कारण की आपण त्याचे रिव्ह्यू लवकरात लवकर आणण्याचा तुमच्यासाठी प्रयत्न करूया. आणि आपल्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. ग्राफिक्स सिरीज मध्ये आपण विक्टसच्या ऑल सिरीजचा अनबॉक्सिंग केलेला आहे, ते पण तुम्ही डिटेलमध्ये चेक करू शकताय. ओमनीबुक सिरीज आपण सगळ्या अनबॉक्सिंग करायला घेतलेले आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ऑल व्हेरियंट अनबॉक्सिंग रिव्ह्यू बघायला भेटणार आहे. त्यामुळे नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. Thank you.